नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी पुणे शहरात सुभाष चौक जुने अमळनेर स्टँड येथील नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा अर्धाकृती पुतळा अनेक वर्षापासून स्थापित करण्यात आलेला आहे गेल्या कित्येक वर्षात सदर स्मारकाचे नूतनीकरण झालेले नाही आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीच्या इंडिया गेट समोर नेताजींचा पुतळा स्थापित करून या देशाचे महानायक नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा यथोचित सन्मान केलेला आहे त्याचप्रमाणे धुळे शहरात देखील ज्या ठिकाणी नेताजींचा अर्ध पुतळा आहे त्याच ठिकाणी नेताजींचा पूर्ण कृती पुतळा स्थापित करावा अशी मागणी शकुंतला फाउंडेशन यांच्यासह नागरिकांनी जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्त तसेच शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे केली आहे आणि आम्ही सगळ्या धुळेकर नागरिक आमचे मित्र डॉक्टर सचिन चिंगरे ॲडव्होकेट अमितजी दुसाने आणि धुळेकर नागरिकांनी आम्ही या या ठिकाणी जुने अमदेर स्टँड जे यापूर्वी धुळे शहराचं प्रवेशद्वार होतं तिथे सगळ्या बसेस थांबायच्या त्या ठिकाणी जे आपलं जुनं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा जसा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी इंडिया गेटवर बसवला आहे त्याच धर्तीवर धुळे शहराच्या या जुन्या गेटवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बसवा अशा आशयाची मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे केली आहे आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त अमिताभ दगडे पाटील मॅडम यांच्याकडे देखील केलेली आहे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्याकडे देखील आम्ही ती मागणी केलेली आहे आणि त्यांनी या गोष्टीस दुजोरा दिला असून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि लवकरात लवकर या पुतळ्याच्या स्थापनेबाबत आपण नियोजन करू असं आश्वासन आम्हाला आमदार साहेबांनी दिलेलं आहे बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद